mukhyamanrti mazi ladki bahin या योजनेचं उदाहरण ताजं, माता भगिनींनी अक्षरशः पहिल्या दिवशी आम्ही 21 ते 60 पर्यंत सांगितलेलं होतं आणि 15 दिवसाची मुदत दिलेली होती, रांगा लागल्या. काही गोष्टी चुकीच्या झाल्या, काही ठिकाणी काही लोकांनी थोडेसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर तर लगेच ऍक्शन घेतली. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आज देखील या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना, मला जे लाभार्थी ह्याच्यात बसतायत त्यांना सांगायचंय की अजिबात या योजनेचा लाभ मिळण्याच्या करता कुणाला 1 रुपयाची दमडी देखील देऊ नका. अजिबात देण्याचं कारण नाही. कुणी मागितलं तर आमच्या लक्षात आणून द्या. सरकारनी लगेचच दुसऱ्या दिवशी काही नवीन योजना देत असताना काही त्रुटी राहतात, आमच्याकडनं पण राहिले. आमच्या काही सहकाऱ्यांनी, आमच्या भगिनी वर्गांनी लक्षात आणून दिलं की बाबा 21 ते 60, पण 60 ते 65 कुठलीच योजना नाही. आणि त्याही आमच्या महिला वयस्कर आहेत, त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्याही वेळेस त्यांना निधीची गरज असते, मदतीची गरज असते. म्हणून लगेचच आम्ही 21 ते 65 केलं. यामध्ये सातत्याने आम्ही आवाहन करतोय, पुन्हा मी आवाहन करीन की आम्ही एवढं जीव तोडून सांगतो, आमच्या काही पाठीला डोळे नाहीयेत. आम्ही तिथं चांद्यापासून बांध्यापर्यंत लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करतोय, अधिकाऱ्यांना सतर्क करण्याचा प्रयत्न करतोय, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, प्रशासनाला कडक भाषेत जे सांगायचं ते त्या ठिकाणी सांगतोय. माझी पुन्हा विनंती आहे माझ्या भगिनी वर्गाला, मातांना, मुलींना की अजिबात ह्याच्यामध्ये कुठलाही 1 रुपया देण्याचं कारण नाही. हे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यावर, तुमच्या अकाउंटला येणार आहेत. थोडासा जुलैमध्ये जरी नाही झालं, ऑगस्टमध्ये झालं तरी ऑगस्टमध्ये तुम्ही लाभार्थी झाला तरी 1 जुलै पासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळं काही त्याचं काळजी करू नका. त्याबद्दलचं नियोजन, त्याबद्दलचा संपूर्ण कार्यक्रम हा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. मी आजही सभागृहाला सांगतो की इथून पुढं पण काही जर वाटलं की अजून ह्याच्यात ही दुरुस्ती करण्याची गरज आहे तर त्याही बाबतीमध्ये महायुतीचं सरकार सकारात्मक आहे. आम्ही जरूर आमच्या आया बहिणींचं मात त्याच्यामध्ये मुलींचं अडचण त्याच्यामध्ये दूर करू. मी विश्वासाने सांगतो की शेवटच्या पायरीवरील महिला, परित्यक्त्या, विधवा, घटस्फोटित, निराधार, घरेलू कामगार महिला आणि आदिवासी डोंगराळ दुर्गम भागातील हाताला काम नसलेल्या महिलांना mukhyamanrti mazi ladki bahin ही योजना एक आधार निर्माण करेल आणि यासाठी सरकारला आशीर्वाद देतील. याकरता 46,000 कोटी रुपयाची आम्ही त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि तुम्ही सांगितलं की आता तरतूद कमी दिसते, पुरवणी मागण्यामध्ये मी ती तरतूद वाढवून त्या ठिकाणी देणार आहे. अशा पद्धतीनं पण खात्री मी सभागृहाला या बाबतीमध्ये देऊ इच्छितो.